काय करतो तू? काय करतो दादा?
हाय.
हाय. काय करता म्हणा, काय करताय सगळे? कुठे गेलं, कुठे गेलं, कुठे गेलं, कुठे गेलं?
हाय.
हे बघ, ते हे काढ, चल मी तुला देते. इकडे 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 इकडे. Dhruvit गेला, त्याला खेळायचं होतं पण मोबाईल चालू केला, गेला तो. आला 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 आला, परत आला. हे काढ ना दादा, हे बघ काय घालून ठेवलंय बघितलं काय ध्रुवीतनी? काय केलंय सगळं? हे ध्रुवीतचं काम. जे पझल आहेत ते सगळे टाकून ठेवलेत गाडीमध्ये. Dhruvit हे बघ, बघा तो भांडे लावायचं काम चाललंय ध्रुवीतचं. दिसतंय का तुम्हाला Dhruvit काय करतोय ते? Dhruvit तू काय करतोय? भांडे लावतोय का? भांडे लावतोय दादा? मम्माचं काम करतो का? मम्माचं काम करतो तू? ये हे काढलं बघ, मी काढलं, सगळं काढलं, हे सगळं काढलं मी. हे बघ, धर लावा ह्याच्यात, परत ठेवा. चला हे परत लावा ह्याच्यात, ह्याच्यात ठेवा. चला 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 पटकन. हाय हॅलो सगळ्यांना, गुड इव्हनिंग. कशा आहात सगळे? ये ये ये, चला पटकन. कोण कोण लाईव्ह कुठून कुठून बघताय सांगा बर, कमेंट करा. अरे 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 अरे, तसं नाही करू दादू.
Banana.
ध्रुवीची आज मजा मस्ती दाखवायची होती, पण ध्रुवीचं काम चाललंय भांडे लावायचं. भांडे लावायला गेला तो. बघा एक एक लाटणं आणतोय, एक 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 लाटणं आणतोय, सगळे भांडे आणतोय. आता इथंच.
Mama.
ओ दादा, भांडे आहेत, तू घेऊन ये ना इकडं, घेऊन ये ना. ह्याच्यात ठेव, इथं ठेव. हे बघ, मला लावायचं काम कर इकडे. हे बघ, तसं नाही करू, शी शी गंदी. झाला का सगळ्यांचा चहा पाणी?
काय म्हणताय सगळे? कशी आहे थंडी सगळीकड? आमच्याकडे तर खूप थंडी आहे. भू.
मम्मा.
हे बघ दादा, हे लावून दाखव मला. चल, हे लावून दाखव. खेळायचं सगळं. मी हे लावू का? दादूला त्याची सायकल बाहेर ठेवली मी गॅलरीत, तर ती लागतीये. मी काढून देते, एक मिनिट. सायकल
हा.
थांबा, देते. तू धर असं मोबाईल, तू बोल, धर, बोल तोपर्यंत.
हाय.
हा, बोल सगळ्यांना. चल, कुठे गेला? हाय कर इकडे, मी तुझी सायकल देते. चल, हे बघा आमच्या ध्रुवीची सायकल. कुठे चालले दादू? कुठे चालला? Bye
bye.
Bye.
एवढी गाडी बसेल का मग?
तेवढी मोठी गाडी उचलते का दादा तुला?
मी म्हणते एवढी गाडी बसेल का त्याच्यात याच्यात?
तेवढी मोठी गाडी उचलली. अरे आणि इकडं ती छोटी वाली गाडी खेळ ना.
हा. आणि बसत का काय तुझं?
तुझ्याकडे किती गाड्या आहेत?
मस्त आहे का?
किती आहेत? ती आहे 2 आहे. 2 2 2 2. सायकल खेळ, सायकल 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 खेळ.
गाडी का पाठीमागं सगळं ठेवायचं, नंतर खेळायचं.
Dhruvit चाललंय खेळायचं. बाकी काय म्हणताय सगळेजण? झाला का चहा पाणी सगळ्यांचा? हाय सगळ्यांना. सगळेजण तब्येतीची काळजी घ्या, कारण सगळीकडेच वातावरण एवढं असं घाण झालंय सगळीकडेच, म्हणजे थंडी एकदमच वाढली आहे, त्याच्यामुळे सर्दी, ताप, खोकला. मला पण खोकला 2 दिवसापासून आहे, दादाला पण झालाय, तर मला आलं की त्याला पण होतच. <coughs> सगळ्यांनी तब्येतीची काळजी घ्या एवढंच सांगेल सगळ्यांना. बाकी सगळे कसे आहात? आमच्या दादूनी सगळ्या घरामध्ये पसारा करून ठेवलाय. त्याचं आता आवरायचं सगळं, परत घरातलं आवरायचं. त्याच्यामुळे म्हटलं थोडंसं लाईव्ह यावं. तो गेला आता बाहेर खेळायला. थोड्या वेळाने आले की परत मी लाईव्ह येईन. ठीक आहे, चालेल. सगळ्यांना बाय.